कुत्र्यांनाही माणसांप्रमाणे हार्ट अटॅक येतो का? हल्ली माणसाप्रमाणेच प्राण्यांमध्येही हार्ट अटॅक येण्याचा धोका वाढलेला आहे. माणसाप्रमाणेच प्राण्यांनाही हृदयविकाराचा झटका येतो. काहींना जन्मजात समस्या असतात तर काहींना जसजसे वय वाढते तसा हृदयविकाराचा त्रास होतो. कुत्र्यांची जीवनशैली माणसाप्रमाणेच बदललेली आहे. त्यामुळे त्यांनाही लठ्ठपणा, अयोग्य आहार यासारख्या कारणांमुळे हृदयविकाराचा झटका येतो. कुत्रे जास्त वेळ चालल्याने तसेच खेळताना धावल्याने थकवा जाणवतो. यामुळे त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो. कुत्र्यांवर वेळेवर उपचार न केल्यास, औषधं वेळेवर दिली नाही तर त्यांचा मृत्यू होण्याची शक्यता असते. हृदयविकाराचा झटका आल्यास गरज असेल तर कुत्र्यांना व्हेंटिलेटरवर ठेवा, तसंच आवश्यक उपचार पद्धतीने वैद्यकीय सल्ला घ्या.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.